खडसेंबाबत आता बोलण्यासारखं, गिरीश महाजन यांचा एकनाथ खडसेंच्या जिव्हारी लागणारा वार. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा नेते मंडळींमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगण्यास सुरुवात झाली. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हे जळगाव जिल्ह्यातील दिग्गज नेते. काही वर्षांपूर्वी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन एकाच पक्षात होते, मात्र आता दोघे वेगवेगळ्या पक्षात आहेत. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे परस्परांचे कट्टर विरोधक मानले जातात. आता गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर बोचरी टीका केली. कोण ओळखतो त्या खडसेला, असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. मुक्ताईनगर ताकद कमी झाल्याचं एकनाथ खडसे यांनी वक्तव्य केलंय. बरोबर आहे खडसेंचं, काय चुकीचं त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे नेते खडसे आहेत, ते असं म्हणतात तर त्यांचं बरोबर आहे, असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. खडसे सध्या कोणत्या पक्षात आहेत हेच कळत नाही. खडसेंबाबत आता बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. मुक्ताईनगरमध्ये आमचे मित्रपक्ष चंद्रकांत पाटील हे वेगळं लढत आहेत. एकनाथ खडसे लोकसभेला म्हणतात सुनेला मदत केली, आता निवडणुकीला खडसे आपली भूमिका बदलत असतात. एकमेकाला शिव्या द्यायच्या, घरातल्या घरात राजकारण करायचं, अशी टीका गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे. आता खडसेंचं काही राहिलेलं नाही. जिल्ह्यात निकाल लागल्यावर कोणाची किती ताकद आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची किती ताकद आहे, काँग्रेसची किती ताकद आहे, शरद पवार पक्षाची किती ताकद आहे हे कळेल. खडसेंनी जिल्ह्यातील एखादी तरी नगरपालिका निवडून आणून दाखवावी, असं गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना आव्हान दिलेलं आहे.
पक्षात ते कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात आहे, ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं काही राहिलेलं नाही, मी लढवत नाही एकही जागा. आता मी काय बोलावं त्यांच्याबद्दल, आणि त्याच्या काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल.
मुक्ताईनगरमध्ये युती होते.
कोणाशी
तुमचं काय आहे परिस्थिती?
कोणाशी होती?
म्हणजे आता निवडणूक आहे, भाजप, शिवसेना, शिंदे गट.
भाजप शिवसेना ajitpawar गट.
नाही, मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे, ते वेगळे लढत आहेत. आम्ही भाजप म्हणून आमच्या रक्षातही तिथे आहेत, आमचे नेते आहेत, त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो, त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी.
खडसेंच्या या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता? एक बलाढ्य नेता राज्यात राहिलेले ते पूर्वीच्या काळामध्ये, आता त्यांनी हे वक्तव्य करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही.
बलाढ्य
बलाढ्यच एका काळात 30-35 वर्ष राहिले.
ठीक आहे, पण त्यांनी लढवावं ना मग. आता ते काय, आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं, प्रत्येकाची वेळ येते जाते. आता काही फार त्यांच्याबद्दल बोलायसारखं काही राहिलेलं असं वाटतं मला काही वाटत नाही.
भाऊ, लोकसभेमध्ये त्यांनी रक्षा खडसेंना सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आता परत अजून भाजप.
आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षाला एवढी मतं मिळाली, तेच सांगतात. आणि प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात. म्हणजे इकडे पक्षाला आमच्या शिवाय द्यायच्या, लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणी करायचं, हा त्यांचा उद्योग आणि लोकांच्या समोर आता आलेला आहे.
आता राष्ट्र आता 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 काही राहिलं नाही स्वतः, तर लगेच आता भाजपमध्ये अंडरग्राऊंड म्हणजे हेच लोकं ठरवणार, यांच्यातली लोकं तिकडे जाणार, इकडे येणार, तेच तिथे आता तिकीट देणार. हे त्याच्या मतदारसंघामध्ये आणि घरामध्ये सगळं वाटाघाटीचं राजकारण आहे.
भाऊ, म्हणजे शरद पवार गटामध्ये ताळमेळ राहिलेला नाही का जळगाव जिल्ह्यामध्ये?
आता तुम्ही सांगायचं, आता मी काय सांगू, आता निकाल येतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोणाकडे काय काय ताळमेळ आहे, काँग्रेसमध्ये काय आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काय आहे किंवा उबाठामध्ये काय आहे, हे आपल्याला निकाल लागल्यावरच कळेल.
निवडणुकीच्या मैदान सोडलेलं आहे त्यांनी मुक्ताईनगरमधून खडसे.
खडसेंच्या या वक्तव्यामागे राजकारण आहे असं वाटतंय तुम्हाला?
कोणाच्या
खडसेंच्या
काय मला वाटतं आता काय या विषयावर न बोललेलं बरं. काय मला बोलायसारखे काही आहे ते वाटते मला त्यांना एखादी राष्ट्रवादीची एखादी दुसरी जागा त्यांनी तालुक्यात जिल्ह्यामध्ये निवडून आणली असती, एखादी दुसरी नगरपालिका, अधिक बरं झालं. तर ते एवढे बलाढ्य नेते आहेत, पण त्यांनी जिल्ह्यामध्ये मी म्हणतो त्यांच्या मतदारसंघात जाऊ द्या, तिथं काही नाही त्यांचं, ते म्हणतात तर माझं काही राहिलेलं नाही इथे म्हणून मुक्ताईनगरमध्ये, बोदवडमध्ये. पण मला असं वाटतं की त्यांनी जिल्ह्यात तरी एवढ्या 11-12 नगरपालिका आहेत, नगरपरिषद आहेत, एखादी तर निवडून आणायची ना मग, बरोबर आहे की नाही? एखादी तर निवडून आणायची, सांगायचं की बघा आम्ही एक आणली निवडून जिल्ह्यामध्ये. तसंही परिस्थिती नाही आहे.
त्यांच्या या वक्तव्याचा.
Bureau report, SBN Marathi.